बार्शी शहरातील कर्मवीर जलतरण तलावामध्ये युवकाचा बुडून मृत्यू. कर्मवीर जलतरण तलावात एका बावीस वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रमजान ईदच्या दिवशी ही घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना काल दिनांक अकरा एप्रिल रोजी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये आफताब सादिक वस्ताद, वय बावीस वर्ष, राहणार मेहदीनगर, बार्शी असे मृत तरुणाचे नाव आहे. ईद सणासाठी पुण्याहून गावी बार्शी येथे आफताब आला होता. मात्र त्यास पोहण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे यू जी सी मान्यताप्राप्त कर्मवीर जलतरण तलावात आफताब हा पोहण्यासाठी गेला होता. मात्र आफताबला पोहण्यास येत नसल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान साडेचार वाजण्याच्या सुमारास आफताबचा जलतरण तलावात बुडून मृत्यू झाला. आफताबला पाण्याबाहेर काढून जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यावेळी आफताबला मृत घोषित करण्यात आले. आफताब यास पोहता येत नव्हते तरी देखील जलतरण तलावात सुरक्षेविना पोहण्यासाठी व्यवस्थापनाने परवानगी कशी व कोणी दिली? तसेच घटनेदरम्यान ट्रेनर, जीवनरक्षक काय करत होते असा सवाल उपस्थित होत आहे. निष्काळजीपणा करणाऱ्या संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी नातेवाईकांकडून होत आहे. बार्शी शहर पोलिसात या घटनेची अकस्मात मयत अशी नोंद करण्यात आली आहे.